नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, नुकताच सीबीएसई परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि आमचा खडकी बोपोडी जो परिसर आहे, त्या खडकी बोपोडी परिसरातील एक सामान्य वर्गातला, आडनाव अगरवाल मित्तल असलं तरीही सामान्य कुटुंबात काम करणारे, म्हणजे आपला हा जो नक्षत्र आहे ज्याला चौऱ्याण्णव टक्के मार्क पडले, त्याचे वडील शाळेमध्ये कॅन्टीन चालवतात आणि हा नक्षत्रांनी कुठलाही क्लास लावलेला नाही. म्हणजे सगळेजण म्हणतात की दहावी आणि बारावीच्या परीक्षेला वेगवेगळे क्लास लावला पाहिजे, मुलांनी बारा बारा तास अभ्यास करायला पाहिजे तरच निकाल आपल्याला रिझल्ट चांगला मिळेल. मात्र हा नक्षत्र आपल्या वडिलांना कॅन्टीनमध्ये मदत करून अभ्यास करून आहे चौऱ्याण्णव टक्के सी बी एस सीमध्ये मार्क मिळवलेले आहेत. त्यांचा सत्कार आज बोपोडी काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे. या सत्कार समारंभामध्ये आपण जाणार आहोत आणि नक्षत्राचं म्हणणं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या विभागातील कुठल्याही प्रकारचा क्लास न लावता दहावीमध्ये यशस्वीरित्या पास झालेला विद्यार्थी आणि शाळा आहे त्यांची कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल, नक्षत्र हेमंत मित्तल इयत्ता दहावीमध्ये C B S E board Delhi याच्यामध्ये त्यांनी चौऱ्याण्णव टक्के मार्क मिळून या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं सत्कार करूया. कारण परीक्षा दिल्याच्या नंतर प्रत्येक मुलाला एक मनामध्ये धाकधूक असते की आपण बाबा पास व्हाल का नाही व्हाल किंवा टक्केवारी किती पडेल आणि आपण क्लास नाही लावला, अशा अनेक गोष्टी त्याच्या मनामध्ये येत असतात. परंतु कसल्याही प्रकारची भीती न बाळगता त्यांनी मनामध्ये एक विचार केला होता की बाबा मी शंभर टक्के मी पास होणारच आहे, परंतु टक्केवारी माहीत नाही. पण ज्यावेळेस टक्केवारी समजली त्याला त्यावेळेस त्याच्या कुटुंबाला इतका आनंद झाला की आपल्या मुलाला आपण कुठल्याही प्रकारचा क्लास न लावता आणि आपला मुलगा चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन या ठिकाणी उत्तीर्ण झालाय. त्यामुळं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. म्हणून या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे पुणे शहराचे काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राजेंद्र भुतडा यांनी असं ठरलं की आपलं त्यांचा सत्कार करणं उचित ठरणार आहे. कारण काय, मुलाला कुठल्याही मुलाला शाळेमध्ये पास किंवा पाचवी असू द्या, सहावी असू द्या किंवा दहावी असू द्या, त्याच्यावरती कार्यकर्त्यांनी आपल्या शाबासकीची ज्यावेळेस त्याच्या अंगावरती थाप मारली तर नक्कीच त्याला अजून भरभरून येत असतं की बाबा आपण याच्याही पेक्षा जास्त गुण घेतले पाहिजे. म्हणून हा विद्यार्थी आपल्या परिसरातला आहे आणि सर्वसाधारण कुटुंब आहे, परंतु त्यांनी चौऱ्याण्णव टक्के मार्क घेऊन आपल्या बोपोडीकरांची मान उंचावलेली आहे.
आमच्या भागातील मित्तल कुटुंब यांच्या घरातील मुलगा हा दहावीला चौऱ्याऐंशी टक्के मार्क घेतले, चौ सॉरी चौऱ्याण्णव टक्के मार्क घेतलं.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
या आमच्या बोपोडीतील सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे, कारण सामान्य कुटुंबामध्ये राहणारा माणूस शिकवणी न लावता रात्र दिवस आपल्या क कष्टाने तो इथपर्यंत चौऱ्याण्णव टक्के मार्क घेतलं आणि त्यांनी बोपोडीचं नाव उज्ज्वल केलं. आणि हा सत्कार घेण्याचा हेतू एवढंच का त्याला ह्याच्या सत्कारामुळे अजून त्याला उभारी भेटेल आणि त्यांनी डॉक्टर व्हावं, कलेक्टर व्हावा, I P S हे करावं आणि आमच्या बोपोडीचं नाव उज्ज्वल करावं, ही मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्या बोपोडी भागातील सामान्य कुटुंबातील नक्षत्र हेमंत मित्तल हे मला वाटतं या वर्षी दहावीच्या रिझल्ट डिक्लेअर झाला एस ह्याला national Delhi C B S E बोर्डचा, तर चौऱ्याण्णव टक्के मार्क्स म्हणजे म्हणजे खूपच हे नावलौकिक आहे हे. आणि दिल्ली बोर्डाचा हा जो अभ्यासक्रम असतो हा तसा हार्ड असतो, त्याच्यामुळं त्याला भविष्यामध्ये आफ्टर ट्वेल्थ त्यानंतर त्याला जो I A S, U P S C, M P S सीचा आहे त्याला ते सोपं जाईल. त्यामुळे मी त्याला शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांनी I A S आणि हे अशा कॅ कॅटेगरीकरता ते अभ्यास करावा आणि पुढं उतरून व्हावं आणि बोपोडीचं नाव उज्ज्वल करावं अशी त्याला शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्या बोपोडी भागातील अ, नक्षत्र अ, हेमंत मित्तल ह्याने सी बी एस ई बोर्डामध्ये चौऱ्याण्णव टक्के मार्क्स घेतले आहेत.
हेमंत मित्तल.
त्याचं म्हणजे एक सांगता येईल की त्यांनी क्लास वगैरे न लावता स्वतःच्या म्हणजे अभ्यास अभ्यासावर त्याने चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळवले. तर ही आपल्या बोपोडीकरांसाठी एक मोठी अ, बाब आहे. त्याच्या आईवडिलांसाठी, त्याच्या आईवडिलांना पण खूप म्हणजे आनंद झालेला आहे की मुलाने काही शिकवणी वगैरे न लावता एवढे मोठे मार्क्स घेतलेले आहे. तर त्याच्या पुढील वाटचालीसाठी मी त्याला शुभेच्छा देते आणि असंच त्याने बोपोडीचं नाव मोठं करावं ही अपेक्षा बाळगते. Thank you.
कार्यक्रमात.
सी बी एस सीला पास झाला.
आमच्या बोपोडी भागातील नक्षत्र मित्तल यांनी नव्याण्णव टक्के चौऱ्याण्णव टक्के पाडल्याबद्दल आमच्या बोपोडीकरांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, कारण त्यांच्या आईवडिलांनी जे मुलाला आज शिकवण्यासाठी एवढे प्रयत्न केला, पण त्यांनी बिगर क्लास लावता एवढा नव्याण्णव चौऱ्याण्णव टक्के मार्क पडल्याबद्दल आम्ही सर्व तमाम बोपोडीकरांच्या वतीने, सर्व संघटना, सर्व पक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं असंच त्यांनी पुढं मोठं व्हावं इथं बोलून थांबवतो.
चौऱ्याण्णव.
जय हिंद.
आज आपण ज्या आनंदोत्सव कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत त्याचं कारण म्हणजे नक्षत्र हेमंत मित्तल यांनी त्यांच्या आईवडिलांबरोबर व्यवसायात मदत करून आणि कुठलेही क्लास किंवा ट्युशन न घेता सी बी एस सी बोर्डात चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवले, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या भागात खडकी, बोपोडी, औंध या परिसरात मला वाटतं चौऱ्याण्णव टक्के गुण मिळून पास होणारा हा एकमेव विद्यार्थी आहे आणि अशा विद्यार्थ्यांचं कौतुक करणं काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर कुणी असेल, सामाजिक संघटना असतील, यांचं कर्तव्य आहे जेणेकरून अशा मुलांना समाजात समाजासमोर आणून इतर मुलांना त्यापासून प्रेरणा घेऊन त्यां त्यांनी देखील असंच कार्य करत राहावं किंवा असेच मार्क मिळावे अशी अपेक्षा असते. मी बो पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, खडकी शिक्षण संस्थेच्या वतीने तसेच माझ्या वतीने मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहावं आणि त्यांनी जे गुण संपादन केले या ज्ञाना ह्या त्यांनी केलेल्या अभ्यासाचा काही भाग नवीन येणाऱ्या पिढीला, नवीन दहावीत जे बसलेले आहे त्यांना देखील त्यांनी मार्गदर्शन करून त्यांना देखील प्रेरणा देव अशी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हात लावा.
असं हे करी.
फोटो काढले. हां.
आज मुझे यहाँ पर कांग्रेस ने सम्मान दिया, इसलिए मुझे बहुत खुशी हो रही है. मैंने पिछले साल दसवीं में कुछ ज़्यादा खास करने की कोशिश नहीं की थी, कुछ ज़्यादा एक्स्ट्रा करने की कोशिश नहीं की थी. जिस तरह से मैं पिछले नौ साल में पढ़ाई कर रहा था, उसी तरह से मैंने इस साल पढ़ाई करने की कोशिश की थी. मैंने सिलेबस ज़रा जल्दी ख़त्म कर लिया था. अगस्त में सिलेबस ख़त्म करके पेपर सॉल्विंग पे ज़्यादा ध्यान दिया था, उस वजह से ये रिज़ल्ट आया है. और चौरानवे परसेंट मार्क्स ये जो है, ये किसी के लिए इम्पॉसिबल नहीं है. इसलिए मैं चाहता हूँ कि आप लोग जो है, आप जो देख रहे हैं, वो भी आप ट्राई करें और हो सकता है आप मुझसे भी अच्छे मार्क्स लाए, इसलिए मैं आपको पहले से कॉन्ग्रेचुलेट करता हूँ.